मराठा क्रांती मोर्चाचे सर्वात मोठे नेते मनोज जरांगे पाटील का उद्या राजगुरुनगरमध्ये येत आहेत. अंकुश राक्षे उद्या राजगुरुनगरमध्ये शिवरुद्र प्रतिष्ठानतर्फे दहीहंडी आयोजित करतायत आणि मनोज जरांगे त्यासाठी आपला सहभाग नोंदवणार आहेत. उद्या संध्याकाळी मनोज जरांगे राजगुरुनगरमध्ये येतात. आपण अंकुश राक्षेंशी बोलूयात. अंकुश दादा, महाराष्ट्रातील पहिली अशी दहीहंडी आहे ज्याच्यात मनोज जरांगे पाटील सहभाग घेणार आहेत, काय म्हणाल?
महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील स्त्री सन्मानाची आणि मराठा आरक्षणाची ही पहिली दहीहंडी होती आणि त्यासाठी मराठ्यांचे नेते संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील उपस्थित राहणार आहेत. निश्चितपणाने आपण मागच्या 5 दिवसापूर्वी या तालुक्यामध्ये ज्या 2, 3, 4, 5 दहीहंड्या पाहिल्यात, आपण पाहिलं की युतीच्या पण 2-3 2 दहीहंड्या झाल्या, महाविकास आघाडीच्या 2 दहीहंड्या झाल्या. विविध पक्षांमध्ये त्यांच्यामध्ये आज जरी हा इकडून त्या पक्षात गेलेत, काही तिकडून या पक्षात आलेत, त्यांच्यात एकी नाहीत, परंतु कुठंतरी आत्ता गोरगरिबांचं नेतृत्व पुढे येण्याची ही वेळ आहे. आणि आता आम्ही मराठ्यांनी ओळखून चुकलेत की गेले बरेच वर्ष आम्ही आंदोलन करतोय, परंतु नेते मात्र जातीवाद पसरवण्यात व्यस्त आहे, आमचे प्रश्न मार्गी लावत नाहीत. मुख्यमंत्री सख्या सोयऱ्यांबाबतीत अध्यादेशचं आश्वासन देतात, महाराजांची शपथ घेतात, परंतु ते पूर्ण होत नाही. अनेक अधिवेशनं होत गेली, आम्हाला काय आरक्षण मिळालं नाही. म्हणून खऱ्या अर्थानं आता मराठा बांधव या भूमिकेला पेटून उठलेत की येणाऱ्या कालखंडात 288 मतदारसंघात मराठा इतर जाती दरम्यानला, मग हिंदू मुसलमान असतील, आमचे दलित बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, ओबीसीतले काही बांधव असतील, सर्वांना बरोबर घेऊन जाऊन गोरगरिबांचं नेतृत्व आम्ही प्रत्येक मतदारसंघात उभं करू. या पार्श्वभूमीने येणाऱ्या कालखंडामध्ये राजगुरुनगरची ही दहीहंडी निर्णायक ठरेल, कारण जरांगे पाटील ही दहीहंडी मराठा आंदोलकांची दहीहंडी आहे, अखंड मराठा समाजाचे आयोजक आहेत. तर निश्चितपणानं पाटील या दहीहंडीला आल्याने तालुक्यातील राजकीय समीकरणं बदलतील. आगामी कालखंडामध्ये मराठ्यांना विचारात जर नाही घेतलं तर इतर राज्यकर्त्यांना राजकारण करता येणार नाही हे निश्चित आहे.
आजवर आपण पाहत आलो की सगळीकडे जेव्हा दहीहंडी साजरी होते तेव्हा वेगवेगळ्या क्षेत्रातील अभिनेते किंवा अभिनेत्री हजर असतात. आपण मनोज जरांगेंना आणताय, कारण काय?
नाही, आम्ही गेले वर्षभर, आता काल परवाच 29 तारखेला वर्ष झालं, जरांगे पाटलांबरोबर आम्ही पक्षाचे राजकीय जोडे बाजूला ठेवून पूर्णतः शेवटपर्यंत आम्ही काम करतोय. मग खऱ्या अर्थानं आज कुठंतरी आमच्या सर्वसामान्यांच्या नेतृत्वाला त्याच्या पाठीमागे उभे राहून महाराष्ट्रातला प्रत्येक बांधव उभा राहिला आहे. आपण मागच्या काही दिवसांपूर्वी पाहिलं की पश्चिम महाराष्ट्रातला जो दौरा झाला ती पुण्यातली शांतता रॅली अत्यंत भव्य झाली. आणि या पार्श्वभूमीने नुसतंच दहीहंडीला ते येणार नाही, दहीहंडीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याच तालुक्यातलं श्री क्षेत्र भीमाशंकरचा दौरा करणार आहेत. जाताना आणि येताना जेवढी गावं मध्ये रस्त्यात लागत आहेत प्रत्येक ठिकाणी त्यांचे भव्य सत्कार होणार आहेत. तर निश्चितपणाने येणाऱ्या कालखंडामध्ये जरांगे पाटलांच्या माध्यमातून हा मतदारसंघ मराठा उमेदवार या ठिकाणी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास आम्हाला.
येत्या काळात विधानसभा निवडणुका येत आहेत, मराठा क्रांती मोर्चा असा किंवा अन्य काही संघटना असोत, आपण एज्युकेटेड आहात, शिक्षित आहात, आणि आपलं आमदार होण्याचं सुद्धा स्वप्न आहे. तालुक्याचं विजन काय असावं?
खरं तालुक्यात तर असंख्य प्रश्न आहेत. आपण आरोग्याबाबतीत पाहिलं तर विशेषतः कोरोना कालखंडात जेव्हा मी सभापती होतो तेव्हा मी बऱ्यापैकी ती व्यवस्था सुधारण्याचं काम केलं. पण कोरोना कालखंडामध्ये देशाची आरोग्य व्यवस्था ही उघड्यावर आली आणि आपली काय खरी परिस्थिती ही समोर आली हे आपण सर्वांनी पाहिलं. आरोग्याबाबतीत एवढं मोठं चाकणला आमच्याकडं MIDC आहे, तर तिथे एखादं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असायला हवं, जे आजही नाही. मी म्हणतो 100-200 बेडचं मोठं हॉस्पिटल असण्याची गरज आहे. चाकण MIDCमध्ये आमच्याकडं रोजगाराची संधी उपलब्ध आहे, पण स्थानिकांना रोजगार नाही. हे सर्व असताना आज आपण पाहतो पश्चिम पट्ट्यात आमचे गरीब बांधव त्या ठिकाणी मुंबईला धुणं भांड्याची काही काम करतात, डबेवाले त्या ठिकाणी मुंबईला कष्ट करतात, परंतु आमचा माणूस मुंबईलाच राहतो आणि त्याचा परिवार गावाला राहतो. माझं स्वप्न हे की माझ्या तालुक्यातले बाहेर राहणारी सर्व माणसं मला माझ्या तालुक्यात आणायची आहेत, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याकरता इथं नोकरी व्यवसाय उपलब्ध करून द्यायचा आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये ज्या काही गोष्टी पिकतात त्याला तिथंच बाजारपेठ आपण जर उपलब्ध करून देऊ शकलो, त्याच्यावरती काही प्रक्रिया करू शकलो तर निश्चितपणानं व्यवसायाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भर मिळेल. शैक्षणिक सुविधा वाढवण्याबाबतीत आपण जर म्हणालात तर मेडिकलिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा मास मीडिया जर्नलिझमचं कॉलेज असेल, या व्यवस्था आमच्याकडे नाही. आजही भीमाशंकरपासून राजगुरुनगरला यायचं झालं तर 60-65 किलोमीटरवरून प्रवास करून 11वी 12वीचं शिक्षण घ्यायला मुलांना यावं लागतं. मग आम्हाला तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये शैक्षणिक सुविधा चांगल्या प्रकारे पोचवायच्या आहेत. अनेक योजना आहेत. आरक्षणाचा लढा तर निश्चितपणानं आहेच, परंतु बाकीची लोकांनी आत्तापर्यंत आपण पाहिलं 10-10, 15-15 वर्षे एकाच घराण्यातली लोकं राजकारण करतात, परंतु आम्हाला हे कुठंतरी मोडून काढायचं आहे. बऱ्याचदा आम्ही तुमच्या सतरंजा उचलल्या, तुमच्या मागे आम्ही धावलो, परंतु कुठंतरी आता आम्हाला प्रत्येक दिवस समाजसेवेसाठी पुढं जायचं आहे आणि मराठा आमदार म्हणून जर ही संधी मिळाली तर त्या संधीचं निश्चितपणानं सोनं करू.
तुम्ही आत्ता म्हणालात की तालुक्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक सुविधा पुरवायच्यात. 4 वेळा दिलीप मोहिते पाटील आमदार आहेत. दिलीप मोहिते पाटील हे करण्यासाठी कमी पडलेत का?
नाही, कसं आहे, आत्ता व्यक्तिशः कोणावर टीका करायची ही आज वेळ नाही. मी एकटं त्यांचं नाव घेण्यापेक्षा अनेक मंडळींनी आत्तापर्यंत या तालुक्याचं नेतृत्व केलं, प्रत्येकाने स्वतःच्या पार्श्वभूमीने काही ना काही केलं. मला एक युवक म्हणून असं वाटत नाही 100% जेवढं व्हायला पाहिजे होतं तेवढं गेल्या अनेक वर्षात ज्यांनी ज्यांनी तालुक्याचं नेतृत्व केलं तर प्रत्येकाकडून तेवढं शक्य झालं असं मला वाटत नाही. याच्यामध्ये अजून खूप काम करणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूने आपण पाहिलं तर लोकांनी शैक्षणिक संस्था काढल्या, परंतु त्या खाजगी शैक्षणिक संस्था झाल्या. मला कुठंतरी सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून लोकांना मोफत सेवा शिक्षणाची, आरोग्याची कशी देता येईल या पार्श्वभूमीने आपण काम केलं पाहिजे. आणि मला वाटतं ते काम मागच्या मंडळींनी काय केलं त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा मी काय करू शकतो यावर मी भर जास्त देईन.
मागच्या मंडळींनी काय केलं यावर टीका करण्यापेक्षा मी काय करू शकतो यावर मी नक्कीच भर देईल. हे होते अंकुश राक्षे, जे आपल्याला सांगत होते की उद्या मनोज जरांगे पाटील राजगुरुनगरमध्ये येणार आहेत आणि त्यांचं तालुक्याबाबतीतलं विजन. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर.